तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर सकाळच्या देवपूजेला फुलं तोडायचं चालू आहे. मस्त अशी चाफ्याची फुलं, खूप फुलं लागलेली आहेत याला. आणि ही जास्वंदीचा आता फुलाचा बहर कमी दिसायला लागलेला आहे. जसा जसा उन्हाळा म्हणजे थंडीच्या आणि उन्हाळ्याच्या मधोमध ह्याचा जास्वंदीचा बहर कमी होतो. मस्त अशी देवपूजा केली आणि सकाळच्या जेवणात आहे बघा चपाती आणि शेवग्याच्या शेंगाच्या भाजीचा रस्सा. मस्त असं जेवण आजचं. तर आज मी केलेलं आहे दूध आटवून खोबऱ्याचा आणि दुधाचा कुंदा. मस्त लागतो बघा इलायची टाकून. आमच्या घरात सगळ्यांना आवडतो हा कुंदा. तर आजची रांगोळी आणि वांग्याची मोकळी भाजी करावी म्हणून वांग्याला वांगी बघण्यासाठी आले होते. तर एक आहे पण ते एकच आहे आणि छोटंसंच आहे वांग. आणि हे आपल्या मिरच्या, मस्त अशा मिरच्या लागलेल्या आहेत. फुलं पण मिरच्याच्या झाडाला खूप लागलेली आहेत बरं का, काही गळून पण चाललेली आहेत. थोडं पाणी कमी पडतं याला. आणि किती मिरच्या लागलेल्या आहेत बघा. आणि हे आपला टोमॅटो, खूप टोमॅटो लागलेले आहेत. आणि हा अननस, हा आहे आमचा काळ्या आणि पांढऱ्या. तर हा काळ्या खूप आगाव आहे बरं का, तिच्या तोंडातली चपाती घेऊन गेला. आणि ही बघा कसं म्याव म्याव करतं. आणि ह्याला ऊस खूप आवडतो बरं का. आणि मस्त असं ही संध्याकाळच्या जेवणात पण आपण बनवलेला आहे डाळ तडका आणि फक्त भात. शुभ संध्याकाळ, या जेवायला.